बाबा राम राम.
राम राम.
काय चालू आहे?
काही नाही बघ.
असं आहे का? बा बाबा खरं आहे, वय झालंय बाबांचं तरी पण अजून चांगलं काम करते शेतीमध्ये. चालू द्या.
शंभर जवळ जवळ आलं.
किती बाबा तुमचं वय आता?
हा, दोन चार वर्षच कमी पडून नाही, शंभर पैसे आलो मी.
असं आहे का?
हा.
दोन चार चारच वर्ष कमी फक्त शंभरला.
हा.
अरे वा. बघा बाबांचं एवढं वय असताना सुद्धा नाही का बाबा किती जबरदस्त आता शेतीमध्ये नाही का काम कर.
ते वखरलं.
असं आहे का?
हा.
अरे वा.
ते जेवणाच्या आधी नाही का, जेवण करायच्या आधी वखरलं सकाळी.
हा
आणि आता हे काय पुन्हा चारा पाणी दोन्ही धरणार नाही आपला.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे, चांगलं. हा चालू द्या चालू द्या. आम्हाला चालून दाखवा बरं थोडं.
ए!
शेतकरी मित्रांनो नमस्कार, शुभम ॲग्रो युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत जवखेडा या गावामध्ये, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एका ह्या प्लॉटवरती व्हिजिटला आलो होतो तर या ठिकाणी येथील जे शेतकरी आहेत आपले काका भाऊ मोरे, तर यांनी खूप जबरदस्त असं सुंदर असं ह्या कपाशीच्या प्लॉटमध्ये नाही का त्यांनी ह्या नियोजन केलेलं आहे. तर हे नियोजन काय आहे तर हे आपण नाही का आता थोडक्यात नाही का आता बघू, तर ते आपल्याला सांगतील हे कशासाठी लावलंय, याचा वापर कशासाठी, काय म्हणून आणलंय, कुठून आणलं आणि काय काम करतं, त्यांच्याकडून आपण नाही का थोडक्यात ही माहिती जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
थोडक्यात हे कशासाठी तुम्ही वापरताय आणि कधीपासून तुम्ही लावायला सुरुवात केली याची आपल्या शेतकरी मित्रांना थोडंसं माहिती द्या.
मी आता हे जवळपास चार पाच वर्षापासून लागू लावतोय दरवर्षी.
बर.
मला काय अनुभव आला की बऱ्याच वेळेस आदर आपला आळी जास्त पडायची ना, ते कामगंध सापळे.
हम्म. हो
हे कपाशीत लावल्यानं काय होतं, याच्या नर जे असते ना ते याच्यात अटकत्या.
हो. बर
याला लावून फक्त दोनच दिवस झाले.
बर. हे दोन दिवसामध्ये आता याच्यामध्ये किती जवळपास किती, थोडस झूम करा, जवळ आणा थोडं कॅमेरा.
प्रत्येक याच्यात सात आहे, सात
हे बघा, बघू शकता तुम्ही, कमीत कमी याच्यामध्ये एकाच दिवसामध्ये एका रात्रीमध्ये सात ते आठ माद्या नाही याच्यामध्ये.
सात नर माद्या पकडल्या गेल्या. तर आपलं क्षेत्र अडीच एकर आहे. अडीच एकर क्षेत्रामध्ये
हो, थोडस इकडे दाखवा कॅमेरा इकडं.
हे बघा, हा कापूस अशा प्रकारे आहे त्यांचावाला आणि खूप चांगलं या कपाशीचं नियोजन त्यांनी नाही का केलेलं आहे.
अडीच एकर अं, क्षेत्रामध्ये आपण पाच कामगंध सापळे लावेले.
म्हणजे एकरी एकरी अडीच एकर मध्ये पाच लावले, म्हणजे अर्धा एकर मध्ये एक लावलेला आहे.
पाचच लावेले. एक. हा.
आणि ह्या कामगंध सापळ्याची किंमत काय आहे?
काही नाही, ते जवळपास चारशे रुपयात भेटेल मला ते.
चारशे रुपयामध्ये पाच मिळाले, म्हणजे तुम्हाला एक सत्तर ऐंशी रुपयाला नाही का एक सापळा.
हा. पाच. हा.
पण याची किंमत कमी आहे, पण याचे फायदे किती आहे तर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
कमी आहे. लय फायदे आहे. एक तुम्हाला सांगतो, शेवटपर्यंत आपल्या प्लॉटवर तुम्हाला एक पण आळीचं खाईल कैरी वगैरे काहीच दिसणार नाही.
म्हणजे बोंड आळीसाठी जर म्हटलं तर याला एकदम प्रतिबंधात्मक जर उपचार जर म्हणलं आधी,
हा. हे भारी भारी फवारण्या केल्यापेक्षा हे शंभर रुपयाच लावेल पुरतंय.
हो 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 आपण जे पोळ्याच्या नंतर जे कापसाला जे फवारणी, बरोबर बरोबर.
मी पोळ्याचे एक दिवस अगोदर लावले, आता दुसरा तिसरा दिवस असेल.
आता हा प्रेड काय असतो, जे पतंग असतात ना ते पतंगांचा मिलनाचा प्रेड असतो हा.
हम्म. हा.
पण त्या मिलनामध्ये काय होतं, आता याच्यामध्ये विशेष म्हणजे काय होतं शेतकरी मित्रांनो की जे नरपतंग असतात ना, इथं एक ते कॅप्सूल असते, त्याला स्ट्रीप असते, तर त्याच्या वासाना हे नरपतंग जे असतात तर ते याच्यामध्ये येऊन नाही का अडकतात.
तोच टाइम साधावा लागतो. हम्म, हम्म.
आणि हा जो आमोशाचा जो मोसम असतो तर याच्यामध्ये नाही का त्या दोन्हीचं मिलन होत नाही.
हम्म.
मिलन होत नाही म्हणजे त्यांची पुढची पिढी तयार होण्याचा विषयच नाही.
विशेष नाही.
आणि एक मादाई जे आहेत हे कमीत कमी तीनशे अंडी घालत असतात. आणि अंडी पण कसे घालतात ते, तर एकाच कैरीमध्ये नाही घालत, हे एकाच फुलावरती अंडे नाही घालत, तर ते प्रत्येक फुलं बदलून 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 म्हणजे जवळपास तीनशे पाते जे असतात ना आपली पुढ फुलपाती, तर ह्या फुलपातीवरती नाही का ते अंडे घालत असतात.
बरोबर आहे. हा, लय नुकसान होत.
आणि वास्तविक काय होतं माहिती आहे का, तर त्याच्यामधून आपलं नाही का नुकसान होतं. तर हे नुकसान जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर टाळायचं असेल पुढं आपलं बोंडाळीचं, एक तर यावर्षी आपलं एक तर यावर्षी शेतकरी मित्रांनो कापूस लागवड ही आहे तर खूप कमी प्रमाणामध्ये आणि नैसर्गिक आपत्ती पण भरपूर आहे, त्याच्यातल्या त्याच्यात बोंडाळी जे म्हणतो आपण तर याचा पण खूप अति प्रमाणामध्ये नाही का ह्या रोगामुळं शेतकरी दरवर्षी त्रस्त झालेले. म्हणजे शेवटी असा प्रॉब्लेम येतो की कापूस वेचायला मजूरच भेटत नाही. डायरेक्ट अर्ध्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का अर्ध्या वाट्यानंच नाही का डायरेक्ट कापूस नाही का वेचायला द्यावा लागतो.
हम्म. हो.
त्याच्यामुळं शेतकरी दोन तीन वर्षापासून त्रस्त होते. मग शेतकऱ्यांनी यावर्षी लागवडीमध्ये आपल्याला नाही का घट दिसून येत आहे. पण जर तुम्ही असं जर तुम्ही प्रतिबंधात्मक उपचार जर सुरुवातीला आतापासूनच, आता हे पोळ्यापासून, आता आज दिनांक आहे चोवीस ऑगस्ट, तर तुम्ही जर आतापासूनच जर हे असं नियोजन जर केलं तर तुमच्या कापूस पिकामध्ये नाही का तुम्ही चांगलं उत्पादन घेऊ शकता. दादा आपल्याला सांगा की तुम्ही तुमचं उत्पादन ॲव्हरेजली काय असतं कापसाचं?
आपण अं, आता ह्या प्लॉट दरवर्षी गेल्या वर्षी बी ह्या स- एक एक एकर मध्ये आपल्याला बारा क्विंटल झालता.
बारा क्विंटल निघलात. आणि विशेष म्हणजे बरोबर एकरी बारा क्विंटल निघला.
क्षेत्र जादा असल्यामुळे जास्त. हा.
आणि विशेष म्हणजे तुम्ही जास्त खर्च करत नाही.
नाही.
तुमचा खर्चाचा आता मी तुमचा माझा परिचय जवळपास दहा दहा वर्षापासून आहे आपला परिचय, जाणं येणं.
दहा वर्षापासून आहे, हो.
आपल्या प्लॉटवरती असतात, तुमच्या शेतावरती नाही का येणं असतं?
पण मग एकच बी आपली, हा टोटल एकच बी आहे.
हो हो, एकच लावलेली आहे. म्हणजे तुमचं साडेचार पाच फुटाचं अंतर आहे का?
हा, एका एकरात आपली एकच थैली पडते, साडेचार आहे आणि असं तीनच येतं लगेच.
एक म्हणजे एकच बॅग लावता तुम्ही एक एकर मध्ये, एकच बियाणं लावता, सिंगल बियाणं, आणि ते पण अडीच अडीच तीन फुटाच्या अंतरावर.
एकच बॅग एका एकर मध्ये. हा, सिंगल बॅग. हा, एका एकरात टोटल एक बॅग बसेली बारमाची.
बरोबर. म्हणजे एका बॅगीला बारा क्विंटलचं उत्पादन आपलं हे दरवर्षी नेतं.
सहज निघतं. हा, डेली निघत.
आणि विशेष म्हणजे तुम्ही जास्त खर्चावर फोकस करत नाही, तुमचा खर्च पण खूप प्रमाणामध्ये आणि लिमिटमध्ये असतात.
नाही नाही नाही, हे असेच. हा, लिमिट मध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमची माहिती कशी वाटली? जर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, जेणेकरून असेच पुढील जे व्हिडिओ आहे कपाशीसाठी आपले, तर नवीन नवीन व्हिडिओ जे आहे तर हे आम्ही तुमच्यापर्यंत नाही का घेऊन येऊ. आणि आम्ही ज्यावेळेस चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करतो तर सर्वात आधी माहिती तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटेल. याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. सदस्यत्व घ्या. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या घरामध्ये कोणीही लहान मुलगा शिकलेला असेल तर त्याच्या कोणते सदस्यत्व घेऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वात सगळ्यात आधी आपला व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतो. आणि इथून पुढचे जे पण माहिती राहते, फवारणी असेल, खता असेल, पुढच्या कोणत्या कोणत्या गोष्टी करायचं, तर हे तुम्हाला सगळ्यात आधी मिळतंय. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे कापूस उत्पादक शेतकरी जे आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर शेतकरी मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.